हीच अमुची प्रा.
हो नाही, थांबा थांबा थांबा. विशालचा फोन आला होता, तुम्ही आले म्हणे इकडे निघून. काय झालं?
मला त्या माणसाच्या विषयावरती काहीच नाही बोलायचं.
अगं झालं काय?
बोलायचंच नाही सांगते काय.
आता काय झालं मला सांगा तरी, मी तुला समजून सांगतो त्याला. त्यांनी मला आता कॉल केला म्हणे वहिनी निघून गेल्या म्हणे, आता सध्या मी तुम्हाला कुठे शोधतोय. काय झालं सांगा बरं मला.
मला त्या माणसावरती बोला काम नाही धंदा नाही करायचा, फिरायचं फिरायचं, ही पोर घे ती पोर घे, फिरायचं फिरायचं.
मान्य आहे की आता त्याच्याकडे जॉब नाहीये, काही नाहीये, तरी पण तो आता सेटल होतोय हळूहळू.
काय भेटल होतं, दारूच्या बाटल्या घेऊन बसतोय.
आता मला काल तर फोन आला होता म्हणे मी आता दारू वगैरे सगळी सोडली म्हणे आता. चला बरं तुम्ही, त्याचा मला कॉल येतो, घरी वाट बघताय तो.
आलाय का तो एकदा तरी आला का मला बघायला?
घरीच मला फोन केला आता. हे बघा त्याचे
का बरं त्याला स्वतःला पाय नाही आहे ना.
असं आहे. किती मिस कॉल झाले त्याचे. मी तुम्हाला कुठे कुठे नाही शोधलं माहितीये का? आता तुम्हाला शोधत शोधत तुम्ही आता इथे दिसले मला. चला घरी, मी त्याला तर समजून सांगतो, तुम्ही असं रुसून बसू नका. येत आहे का वहिनी? एकदा मी त्याला समजून सांगतो, जर याच्या पुढे जर त्यांनी जर दारू वगैरे जर काही पिली तर मग बघू आपण काय करू.
काय बरं? काय झालं?
ते सीट बेल्ट
अरे गाडीमध्ये लावावं लागतं ना सीट बेल्ट.
माझ्या वटपौर्णिमेच्या उपवासावर विश्वास नाही वाटत.
बापरे.
मला नाही यायचं.
फक्त एवढा वेळ चला तुम्ही.
तुमची तुमची रिस्पेक्ट करते म्हणून ठीक आहे, बट मला नाही यायचं.
मी बोलतो त्याच्याशी आता काय बोलायचं ते. त्याच्या पुढे जर त्यांनी जर दारू जर पिली ना तर फक्त मला कॉल करा, मी त्याला सांगतो काय करायचं.
आला म्हणून घ्यायला.
लग्नाची घाई एवढी करू ना लग्न काय. पण आज अं, एक काम करायचं का आपण? आज अं, फिरायला जायचं आपल्याला. तिथे तू कधी पाहिलंच नाही अशा ठिकाणी फिरायला जायचं आपल्याला. काय आला होता ना भाऊ? भाऊ आला होता ना, त्याला नाही बोलली तू.
मग त्याला नाही सांगितलं ना.
अरे किती दिवस आहे रे?
लग्न झाल्यापासून त्रास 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 त्रास.
झालेली चुका झाल्या माझ्याकडून.
झाली एक चुकी माफ करल, दोन करल, तीन करल, जास्त किती करल ना.
तर झालं काय आता? काय मी काय करू? डोकं फोडू तुझ्या समोर? काय माफी मागू, साष्टांग दंडवत घालू तर तुला तू घरी येणार आहे? मला सांग ना, तू लिहून दे. एवढ्या एवढ्या तुमच्या चुका झाल्या, या चुका जर करणार नसेल तर तू घरी आहे. त्या चुका पुढे परत होणारच नाही.
ठीक आहे, मी स्टॅम्प लिहून देईल. माझी अट आहे अशी की मला स्टॅम्प लिहून पाहिजे.
स्टॅम्प म्हणजे प्रेमामध्ये स्टॅम्प असतो का?
प्रेमामध्ये त्रास पण नाही राहत.
आपण पहिले प्रेम करताना कधी विचार केला होता काय गोष्टी स्टॅम्प वगैरे?
मी पण विचार नव्हता केला की मला मारहाण होईल.
म्हणजे स्टॅम्प पेपरवर जर नाते जुळत असतील ना, तर मनाचं काय मग? मनाचा कधी विचार करत जा ना.
देणार आहे की नाही? नाही तुम्हाला वेळ नाही.
थांब ना, थांब ना, म्हणजे एवढं झालं का आता? तुला वेळ नाही, वेळ नाही, काय काम असतं घरी? आईकडेच तर राहते ना. जॉब करते का इकडे? जॉब करते का?
हो.
मग तिकडे जॉब नव्हता? तिकडे घरून जॉब नाही करत आहेत?
स्टॅम्प लिहून द्यायला तयार आहे का?
स्टॅम्प स्टॅम्प लिहून दिल ना, पण ते नाते विश्वासावर टिकतं, स्टॅम्पवर नाही टिकत ना.
माझ्या नावावर जमीन करून द्यावा लागेल.
पैशासाठी सगळं प्रेम आहे का तुझे?
काय सांगायचं म्हणजे?
तर पैशासाठी आपण कधी विचार केला होता का आधी, लग्नाच्या आधी? तेव्हा तर प्रेम खरं होतं ना तुझं. तू तर बोलली मला पैशाची गरज नाहीये, तुम्ही भेटले तर मी सगळं जग सोडून देईन. आता तर मला सोडलं तू. समजून घे ना प्लीज, असं नको करू. प्लीज प्लीज ऐक ना.
ऐक ना, ऐक ना, असं नको, चल घरी. स्टॅम्प लिहून देतो ना मी.
ठीक आहे, एक महिन्यानंतर या.
एक महिना? ऑलरेडी सात महिने झाले, अजून एक महिना.
मी घरी जाऊन सांगते माझ्या भावाला वगैरे सगळ्यांना सांगते मी, मग बघू आपण.
आता चल ना, स्टॅम्प नंतर महिना. चल ना, चल चल ना, चल ना, चल.
हात नको लावू.
आता नाही लावायचं. मग कधी येणार?
यानंतर भेटू आपण.
स्टॅम्प लिहून देतो ना.
हो, मग एक महिन्यानंतर या आणि स्टॅम्प.
बघ का तुझ्या आईची बोलायला.
नाही, त्याची काही गरज नाही.
आईला समजून सांगतो ना मी.
त्याची काही गरज नाही.
नाही का? म्हणजे नातं तुटलं. स्टॅम्प घेऊन आल्यावर तू येशील ना पण?
हो, स्टॅम्प.
नको बाबा, तुझ्या नातेवाईकाची मला गरज नाही, मला तुझी गरज आहे फक्त. ये मग, रुसू नको असं.
हो.
हे जन अगं असे जन्म लागतं माहिती का, पण प्रत्येक नात जुळायला जन्म दे.
ठीक आहे, येऊ शकतो.
आणि मी बोर वाटतो तुला. स्टॅम्प लिहून देतो, ये मात्र. खूप हसतात का लोक मला, आणि मला पण तुझी आठवण येते. बघायचं पण नाही का माझ्याकडे? तुझी मी स्टॅम्प लिहून देतो, ये मग.